नमस्कार फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका ब्लाऊज पीसला न फाडता, न कापता किंवा न शिवता आपण त्यापासून एक पर्स बनवणार आहोत. तर ती पर्स कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग अजिबात उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी नेहमीच नवीन नवीन अशा प्रकारच्या गोष्टी घेऊन येत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण अशा पद्धतीने बरोबर एका ब्लाऊज पीसच्या मधोमध पकडायचं आणि त्या ठिकाणाहून अशा प्लेट्स करायला सुरुवात करायची. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आणि मग अशा पद्धतीने छोट्या छोट्या मधल्या पॉइंटला म्हणजे सेंटर पॉइंटला अशा प्लेट्स बनवून घ्यायच्या. प्लेट्स बनवताना व्यवस्थित बनवा, जेणेकरून शेवटी बॅग जेव्हा तयार होईल तेव्हा तिला आकर्षक लुक येईल. प्लेट्स बनवताना सर्व प्लेट्स सेम आकाराच्या बनतील याकडे लक्ष द्या. अशा पद्धतीने आपल्या या सगळ्या प्लेट्स बनवून झाल्या की मधल्या पॉइंटवर पकडा आणि अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस अगदी व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर या पॉइंटला पकडून दोन्ही साईडने सेम प्रमाण सोडून एक बरोबर मधोमध गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही गाठ मारून घ्यायची आहे. गाठ आपली बरोबर मधोमध आली पाहिजे, म्हणजेच दोन्ही साईडचे माप अगदी समप्रमाणात झाले पाहिजे, एक लहान आणि एक मोठे असे होता कामा नये. अशा पद्धतीने आपली गाठ बरोबर मधोमध आलेली आहे. तर यानंतर आपण काय करणार आहोत, हे अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही साईड म्हणजे ह्याचा हा एक पॉइंट आणि ह्याचा पॉइंट, म्हणजेच हा एक पॉइंट आणि हा एक पॉइंट, या दोन्हींना असं एकमेकांसोबत घ्यायचं आणि हा भाग सुई दोऱ्याने व्यवस्थित शिवून घ्यायचा.
अशा पद्धतीने आपली एक बाजू, पर्सची एक बाजू आपली शिवून झालेली आहे. सेम याच पद्धतीने ही दुसरी बाजूही आपण आता शिवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पर्सच्या या दोन्हीही बाजू आपल्या शिवून झालेल्या आहेत. आता आपण ही जी खालची बाजू आहे ही त्याच पद्धतीने शिवून घेऊया. आता अशा पद्धतीने आपल्या ह्या तीनही बाजू शिवून झाल्यानंतर आपण या ठिकाणी जो हा इथला भाग आहे, गाठीच्या जवळचा भाग आहे, या भागातून ही बॅग अशी पकडून सरळ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ही बॅग सरळ करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या बॅगला किती सुंदर लूक येतो. अजून आता फक्त एक शेवटची स्टेप झाली की आपली सुंदर ब्युटीफुल अशी बॅग फ्रॉम पीस तयार होईल. अशा पद्धतीने ही बॅग अगोदर सरळ करून घ्यायची. पाहू शकता केवढ्या मोठ्या आकाराची ही बॅग तयार झाली आहे आणि दिसायलाही अत्यंत सुंदर. आता आपण काय करूया, बॅग पहा, अशा पद्धतीची ही बॅग. ओके, आता आपल्या या बॅगला एक छानशी फिनिशिंग यावी यासाठी आपण काय करणार आहोत, तर बॅगची ही जी साईड आहे त्या साईडला सपोज एवढ्या आकाराने, बोटभर आकाराने थोडासा कपडा आत घालून घ्यायचा व त्या ठिकाणी एखादी सेफ्टी पिन तुम्ही लावू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही स्टेपलरने स्टेपलही करू शकता. अशा 2-3 स्टेपल्स करून घेतले की ही पहा, तसंच सेम याही पद्धतीने आपण इकडच्याही साईडला आपण करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने या ठिकाणी 2-3 स्टेपल्स लावून घेऊया आणि टळा, ही पहा तुमची छानशी पोटली बॅग आता तयार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या कुठल्याही वस्तू ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता आता तुम्ही तुमच्या या बॅगमध्ये जसं की तुमचं एखादं स्किन केअर सामान, मेकअप, कंगवा, पाण्याची बॉटल, तुमचं एखादं वाचनाचं आवडीचं पुस्तक, अशा काही वस्तू ठेवू शकता. आणि ही बॅग now ready. Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.